गुरांना पाणी तरी पाजते.
काय तुला लई तारखेचे फोन येत तर?
बाबा लय अवघड आहे, तुला माहिती नाही.
वहिनी काय गुरांना पाणी पाहिजे तर काय?
हा.
काम घरची कामं करायचं.
करीत नाही तर कसं तुला माहिती नाही काम करतो मी.
तू आज खर्च केला नाही एवढं ध्यानात ठेव.
करू लागा.
आले काय की कुत्रे मारून गावातले.
चाललं नाही ना. बघू काम काय एवढं तर.
ह्यानी एक ना आय कुठं वर थोबड करून कुठं पुढं निघालात?
कुठं म्हणजे?
एवढी मोठी बायको दिसाना गेली काय?
बघा बाबा तुम्हीच वहिनी आता.
आहे ना?
हम्म.
हे काय गुर जनावर कोणी आहे का नाही आपल्या घरी?
तू काय आलाय मग?
आणि तुम्ही काय आलाय?
मी म्हणजे पाणी सगळं टाक करतो, तू साहेब करतलं मी ठेवत नाही का पाणी?
हा बाई, तेच म्हणलं गावातले कुत्रे मारायचे झाले नसते तर घरातच ना.
हा. जरा नीट बोलत जा. गावात कुत्रा मारा गेलतो काय मी? माझं महत्वाचं काम होतं त्यामुळे गेलतो मी. ए परत सांग, हिला सांग रे.
कुठे मारा हिंडतो काय आपण?
काही मोकार होईल येते की घेण्या देण्याचं. कुत्रा मारा गेलतो का?
अहो थोडस गुराकड बघावा.
अरे गोरा का बघी नाही तर काय मग मी बघत नाही का?
काय बघतात?
हा, सगळ्यांना खायला मी टाकतोय, पाणी पाजतोय मी.
काय दलिंदर वाहन असेल बा.
तू दलिंदर मी नसन.
अयो मी आता ऐकूनच नुसतं घेतलं वहिनी.
काय म्हणला तुम्ही?
तू दलिंदर मी नाही.
हा बाई, नीट बोला जरा.
हा. कशी आली काय पदरात पडली माझ्या.
सगळं काम मी करीत घरातलं.
अरे ही सर काय ऐकून घेत नाही, कधी बघायला काल काल कर कर असं हिचं घेण्या देण्याचं.
अरे दलिंद्र्या, तुझ्या सोबत मी लव्ह मॅरेज करून फसले. काम करीनास, धंदा करीनास, काय करीना गेलीस आणि हे काय तोंडाचं उठलं सुटलं तुला उठून फिराय नेतय गावात नेतय, काय काम असते काय माहिती?
काय काम बघा ना गावात.
काय काम बघाव नाही गावात?
हा,
हा काय लव्ह मॅरेज करून फसले बाई मी ह्या माणसा बरोबर.
मी एक दिवस
कुणी जर मला विचारलं ना लव्ह मॅरेज करायचं का, तर मी म्हणेन संन्यास घ्या, पण लव्ह मॅरेज कधी करू नका. आधी म्हणायचा की चल मी तुला राणी सारखं ठेवीन, घरी आणून मला बनवलंय नोकरानी. हे काय पाणी पाच, गुरांना चारा टाक, धुन धु, भांडे घास.
ह्याच्यापेक्षा आयुष्यात अजून काय सुख पाहिजे?
अरे खाबर तोंड्या, तू जमून द्यायला होतास ना आमचं.
जमून द्यायला होता, संसार करायला नाही.
ह्यालाच म्हणतात खरा मित्र.
खरा मित्र तुमच्या दोघापेक्षा कुत्र बरं गावातलं, ते तरी कमी फिरतय.
ऋषा अपमान सहन होणार ना ऋषा.
काही न बारा बोलत जाऊ. हा हा, लगेच बांधावर जावं येते बघितलं काही.
काही नको बोलत जाऊ नको म्हणू, फसवलंय मला ह्यानी.
बघ ना तू, तुझी बायको आहे.
तिला घरीच नेतो तिला, लय
काय बघ ना तू,
नाही
बरं आणतो तिला आता.
मिटवाय आला का भांडण पेटवाय आला? काय कराय आला तू?
सांगतोय मी.
एक तर इथून तिथून ह्याचं नाव घेऊ घेऊ सांगितलं तर मला फुगीर गप्पा पाडलं ह्याच्या प्रेमात, आणि ह्याने आणलं इथं मला.
काम करून घ्यायला काय होतंय?
करीत नाही ना,
काम करत नाही. अरे जरा खरं बोलत जा तुला. तुझ्या आई बाबा असं खोटं बोला शिकले का?
जास्त बोलू नको.
हा, जास्त बोल नको.
मायन बाप घरी नाही तुमचे, चप्पल काढीत असते मारीत असते.
हा, माय बाप घर नाही. हानते का ही चप्पल? हान मला. हा, मारत असते तेच करायचं राहिले आता.
हा
बघ हे, बोलते का घरचे कोण बोलते का?
हा.
मी काय म्हणते, आता लय झालं गावातले कुत्रे मारणं झाले असले तर करता का गुरांना पाणी बिनी पाजता का?
बोल. नाही बा, तेवढं तर राहिले. चल करू.
हा ही इकडं पाणी,
इथं हाव का लागत आहे.
हा घ्या, हातात करून द्यायला तुम्ही.
हा, चहा करा.
ऐकून घ्यावं लागते.
हा
अरे भरूशा पाणी.
भरुषा पाणी.
नाही, त्याने भरलं, मी ठेवतो ना नेऊन.
हा
बत की.
खुनवा खुनवीचे धंदे करू नका तसले.
काय मी बघतो इकडं.
ए, पाणी भरतोय काय?
पाणी भरतोय, बस करा की.
उड्या मारतोय काय? आयले, काय दिसत नाही भाऊ आता.
काय नाही,
चल प्रदीप.
हा चल ना.
चारा बी टाका बघा गुरांना.
जगायला पाहिजे.
हिला ना ही एक
तरसली लय पाच.
तुला मालकांशिवाय पाणी नाही भेटत. ये इकडे, चल ये.
हा मालकीनच लागती गाईला बी आणि गायच्या मालकाला बी मालकीनच
एक तिकडे काय गेली काय माहिती. त्याला ताण आला, जाऊ दे.
मालकी गेली नाही तरी.
लागती.
हा,
पी पाणी.
गाईला मारतान फाशी बिशी देतान.
तिला नाही ताण लागली, जाऊन दुसऱ्याला पाजू. चल पलीकडे ती दोन कारोड राहिले, तिला पाजू आपण.
पाच ना, हिला पाच, हिला
धरे पी पाणी.
पाच, हिला पाच.
गेली, थांब आता हिला पाज.
प्रेमाने पाजा जरा.
हे प्रेमाने पाच आहे.
नाही, वास वास पाहिजे तर मी
हा दिसाई तर
प्रेमाने पाच.
पी.
लागलंय,
तुला काही दिसन. हा, तू पिली का आता कवर तिथं खाली टाकले की.
पोट भरून पाजा गुरांना पाणी. आई तुम्ही वैरण बी टाकावं.
हा, मग सगळे येत.
लय फिराय येत ना माझ्या नवऱ्याला घेऊन तुम्हाला, तर काम बी करू लाग जा.
पी आता, खा.
पिली ती.
अरे थांब, तिला पाजू आपण.
हिला पाच नाही एकदा.
पिली किती आता का अजून एकदा पाजायची, जाऊन दे.
काय झालं बाई ह्याला भुकायला?
ऋषा, मला पण माझ्या गुरांना पाणी पाजायची.
ते मग पाजीला पाजतो. इकडे कुठे चालली काय माहिती.
आला असं आता गुरांचं ध्यान.
इकडे ये ना, पान ठेवलं ना तुला.
पाच, मी चाललोय.
हा
बरे बरे, इकडे तिकडे काय काय काम आहे काय माहिती.
वैरण बिरण टाकावा.
मालकीन जाणार आहे ते आता बघ ती. वरण तिकडे ठेवले तीन कोसाव.
येड्या डोक्याच्या संग लग्न करून फसले बाय, लव्ह मॅरेज कायला केलं काय नाही.
गाया पण मालकीन गेल्यात त्या सगळ्या.
हा
थांब, तुला पण भेटन. लगेच हे करायला लागली. खा.
जरा नीट माझ्यावरचा राग त्यांच्यावर काढू नका, माणसावानी टाका जरा.
टाकीत नाही काय मग काय टाकले आता बघ ही.
तुम्ही त्यांच्यात जमा व्हायला लागलात.
हा, नीट बोलत जा जरा, त्यांच्या जमा व्हायला लागला.
हा चला घरी, नाही तर जायचं असन गावात डबल कुत्रे माराय.
चल. नाही जायचं गावात. माझ्यातले डोळा हिचा.
तुमच्यावर नाही ठेवायचं तर कोणावर ठेवायचा?
हा,
प्रेम करून आले तुमच्या सोबत म्हणलं डोळा तुमच्यावरच असणार माझा.
गावात जावं का नाही असं झालं आता.
हा झालंय ना, बसा.
गावात जायचं बंद करतो आता मी आता.